नमस्कार मित्रांनो, तर आता आपल्या आडसाल लागणीवर तणनाशकाची फवारणी चालू आहे मित्रांनो. तर तुम्ही बघताय मित्रांनो गवत किती झालंय ते. तर मित्रांनो, आता तणनाशकाची फवारणी करून आठ दिवस झालेत मित्रांनो. मागच्या सोमवारी आपण तणनाशकाची फवारणी केली मित्रांनो आणि आज मंगळवार आहे. तर तुम्ही रिझल्ट बघतायच मित्रांनो, किती भारी मिळालेले आहेत. तर मित्रांनो, यासाठी आपण विल टेम्बो या कंपनीचं तणनाशक वापरलं होतं. तर त्यामध्ये टेक्निकल आहे टेम्बो ट्रिऑन चौतीस पॉईंट चार एस सी. तर मित्रांनो, हे सेम टेक्निकल आपल्याला लॉडिस या तणनाशकामध्ये मिळून जातं मित्रांनो आपल्याला. आणि या तणनाशकाची फवारणी करताना मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये ओलावा असणं गरजेचं आहे मित्रांनो, तरच या तणनाशकाचा रिझल्ट आपल्याला चांगले मिळतील. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो की जे आपलं तण आहे ते दोन ते तीन पानावर असणं गरजेचं आहे, तरच हे तण जळणार आहे मित्रांनो. या तणनाशकामुळे मित्रांनो रुंद पान, अरुंद पान यासारखे गवत बी जळणार आहे मित्रांनो. आणि हे तणनाशक मित्रांनो आंतरप्रवाही आहे, म्हणजे जेव्हा गवताच्या पानावर पडतं तेव्हा ते पानांतर शोषलं जातं आणि मुळापर्यंत जातं आणि मुळापासूनच गवताचा नायनाट करतं मित्रांनो. त्यामुळे याचे रिझल्ट खूप चांगले मिळतात मित्रांनो. आणि औषध खलवताना बी व्यवस्थित खलवायचं आहे मित्रांनो. त्याचा एक सिक्वेन्स आहे, त्या सिक्वेन्स वाईज औषध खलवायचं आहे. आणि तुम्ही बघताय मित्रांनो आपल्या रानात गवत किती आहे ते सगळं मित्रांनो हराळी आणि वागणक यासारखं लवकर न जळणारच गवत आहे मित्रांनो. आणि तुम्ही रिझल्ट बघितलेलाच आहे मित्रांनो, कशा प्रकारे आपल्याला मिळाला आहे ते. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि नवीन तणनाशकाची माहिती, टॉनिकची माहिती बघण्यासाठी. धन्यवाद मित्रांनो.